नमस्कार मंडळी, मी गजानन जाधव. मंडळी, तुकोबारायांचं म्हण आपल्याला नेहमी आठवते, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर बियाणं शुद्ध असेल, बियाणं चांगल्या गुणवत्तेचं असेल, चांगलं बियाणं असेल तर नक्कीच फळं हे रसाळ गोमटी असतात. आणि याच उक्तीप्रमाणे मी आज तुम्हाला मागच्या अनेक वर्षाच्या संशोधनानंतर बुस्टर तुम्हाला काय नवीन देतंय, काय वेगळं देतंय, ते नवीन येणारे बियाणं जे आहेत त्या वाणांबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. दोन प्रकारचं वाणं आज बाजारामध्ये आपल्याला मिळतात. विद्यापीठ किंवा पब्लिक इन्स्टिट्यूशन जे असतं, म्हणजे रिसर्च सेंटर असेल किंवा कृषी विद्यापीठ असेल, त्यांनी संशोधन करून आणलेलं वाण त्याला सुधारित वाण असं म्हणतात. जेव्हा एखादी खाजगी कंपनी त्याच्यावर संशोधन करते आणि एखादं हायब्रिड किंवा एखादं वाण बाजारात आणते, त्याला संशोधित वाण असं म्हटलं जातं. आपण बुस्टरनं मागच्या अनेक वर्षाच्या संशोधनातून, बघा, कुठलंही संशोधन याला शॉर्टकट नसतो. जर तुम्हाला खरंच चांगल्या पद्धतीनं संशोधन करायचं तर अनेक वर्षाची मेहनत त्याच्यामध्ये असते. आणि याच्यामध्ये संशोधन करताना उत्पादन क्षमता चांगली असणारे वाणं तर आपण देतोच, पण याच्यासोबतच किडीला कमी बळी पडेल, रोगाला कमी बळी पडतील, त्याचे ॲडेड व्हॅल्यू चांगली राहील, कालावधी हा योग्य असला पाहिजे, असे अनेक गुणधर्मांचा विचार करून आपण ते वाणं बाजारात आणतो. बाजारात आणण्यापूर्वी त्याच्या मार्केटमध्ये तपासण्या केल्या जातात. मल्टी लोकेशन ट्रायल ज्याला म्हणतात, की वेगवेगळ्या ठिकाणी तिथं लागवड करून त्या त्या भागामध्ये ते वाण कसं येतं याचा अभ्यास करून सगळ्यात शेवटी सगळ्या दृष्टीनं बाजारातल्या इतर वाणांपेक्षा श्रेष्ठ वाण जर असेल तर आपण बाजारात आणतो. आणि ते बाजारातल्या इतर श्रेष्ठ वाणां इतर वाणांपेक्षा श्रेष्ठ वाणं कोणते आपण बाजारात आणणार आहोत त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, जेणेकरून आपल्याला त्या पद्धतीनं नियोजन करता येईल. कोणतं बियाणं कमी आहे, जवळपास सगळेच मी जे सांगतोय ते सगळ्याच वाणांचं बियाणं कमी आहे. त्यामुळे तुम्हाला जर हे बियाणं पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या विक्रेत्याकडं, आपण ज्याच्याकडे नेहमी जातो त्याला सांगून ठेवावं लागेल की माझ्यासाठी बा बुस्टरचे दोन पाकिटं कापसाचे ठेवशील का, तुरीचे दोन पाकिटं ठेवशील का, मक्याचे दोन पाकिटं ठेवशील का, पाच पाकिटं ठेवशील का, काय जे तुम्हाला लागतं तर त्याचं एकतर आगाऊ नोंदणी करा किंवा तुमचा जो विक्रेता आहे त्याला आधीच सांगून ठेवा की मला हे बियाणं इतकं इतकं लागणार आहे, तरच तुम्हाला बियाणं मिळेल. कारण पहिलं वर्ष आहे, मी जे आता माहिती सांगणार आहे त्या बियाण्याचं पहिलं वर्ष असल्यामुळं म्हणजे त्याच्यामुळं त्याची उपलब्धता कमी, मागणी जास्त राहणार आहे. तर पहिलं आपण येऊया सोयाबीनवर. सोयाबीनचं नवीन वाण आपण हुतुतू नावाचं वाण बाजारात देत आहोत. हुतुतू काय आहे?
आपण नाव असं का दिलंय बघा, हुतुतू आणि खो खो आणि कुरघोडी असे तीन वाणं आपण बाजारात आणतोय. तर यावर्षी जे आहे त्यातलं हुतुतू आणि खो खो हे जुने आपले गावाकडचे गेम आहेत, गावाकडचे खेळ आहेत, दुर्लभ झालेले खेळ. आता पहिले विट्टी दांडू, हुतुतू, खो खो, कुरघोडी असे अनेक खेळ होते. आता क्रिकेट आणि चेस आणि कॅरम याच्यामध्ये ते जुने खेळ विसरले. त्याची एकदा सहज आठवण यावी आपल्याला किंवा जुने काय खेळत होतो आपण, आणि त्या खेळांची आठवण म्हणून याला हुतुतू आणि खो खो असे नावं दिलेत. तर पहिलं वाण आहे आपलं हुतुतू, याचा कालावधी अठ्ठ्याण्णव दिवसाचा आहे. ह्या वाणाचं आणि खो खो जे नवीन दोन वाणं आणतोय आपण सोयाबीनचे, याचं संशोधन आठ वर्षापूर्वी चालू केलं होतं. जेव्हा मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनची उत्पादकता कमी व्हायला लागली, त्याचं कारण शोधलं तर असं तिथं आढळलं की जे काय कारण आहे त्यातलं एक प्रमुख कारण म्हणजे तिथे जमिनीमध्ये बुरशी वाढते आणि त्याला चारकोल रॉट म्हणतात. कुठं कोलर क्लोरेशियम रॉट येतो, कुठं रूट रॉट येतो आणि त्याच्यामुळं मुळं खराब होतात आणि पीक परिपक्वता अवस्थेत असताना पाहिजे तेवढं अन्नद्रव्य त्या पिकाला मिळत नाही. त्यामुळं दाना बारीक राहतो, शेंगा पोचट राहतात आणि अकाली वृद्धत्व म्हणजे अकाली पीक पिवळं पडतं शेंगा न भरता. ही अडचण मागच्या पाच सात वर्षापूर्वी पाहिल्यामुळं या रोगाला सहनशील वाण आम्हाला बनवायचं होतं आणि त्याला आपल्याला यश आलं. मागच्या वर्षीपर्यंत, त्याच्या आधीपर्यंत संशोधन चाललं, मागच्या वर्षी ट्रायल झाल्या आणि जिथे जिथे ट्रायल झाल्या तिथं कुठेही चारकोल रॉटला आणि क्लोरेशियम रॉटला हे वाणं बळी पडले नाही. मी मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी अनेक वेळा सांगितलं की वर्धा आणि चंद्रपूरमध्ये चारकोल रॉट आला, त्याच्यामुळं एकरी उत्पादन दोन तीन क्विंटलच्या वर पिकलं नाही. त्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा काळजी घ्या. म्हणजे विदर्भातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्यातल्या नांदेड, परभणी, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा चारकोल रॉट आणि क्लोरेशियम रॉट आला आहे आणि त्याची उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम झाला. आणि या रोगापासून जर तुम्हाला आपलं पीक वाचवायचं असेल तर त्याला प्रतिकारक्षम वाण लावणं हेच आपल्याकडे एक उपाय आहे. आणि हे वाण आहे हुतुतू आणि खो खो, दोन्ही वाणं जे हे हुतुतू आहे आणि हे खो खो आहे, हे दोन्ही वाणं तुमचे जे हे जे रोग आहेत charcoal rot, chloresium rot, Rhizoctonia aerial blight, एकदम नाही का पानं करपले होते यावर्षी सोयाबीनचे, एकदम पानं करपले, तर त्या त्या रोगाचं नाव आहे रायझोक्टोनिया एरियल ब्लाइट. तर या सगळ्या रोगांसाठी सहनशील आहे. दुसरी गोष्ट, हुतुतू आणि खो खो या दोन्ही वाणांमध्ये आपल्याला शेंगावर त्याच्या लव आहे. हे बघा, शेंगावर लव आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, या शेंगावर लव आहे, केस आहे, केसाळ शेंगा आहे. आणि केसाळ शेंगा असल्यामुळं तुमची जी आळी असते, हे बघा, हे खो खोचं पण पहा, खो खोच्या सुद्धा के केसाळ शेंगा आहेत. आणि केसाळ शेंगा, पांढरे फुलं आणि केसाळ शेंगा हे त्याचं वै ओळखायचं वैशिष्ट्य आहे. केसाळ शेंगा असल्यामुळं काय फायदा होतो बघा, केसाळ शेंगा असल्यामुळं शेंग पोखरणारी आळीचा प्रादुर्भाव कमी होतो. यावर्षी बऱ्याच ठिकाणी शेंगा पोखरणाऱ्या आळी आल्या, बरं तेव्हा फवारताही येत नाही, सोयाबीन दाटलेलं असतं, सगळ्या शेंगा खाऊन घेते, नंतर उशीर झालेला असतो, नंतर फुलंही लागत नाही. म्हणजेच या दोन्ही जाती हुतुतू आणि खो खो शेंगा पोखरणाऱ्या आळीला सहनशील आहे, रस शोषण करणारी पांढऱ्या माशीला सुद्धा सहनशील असल्यामुळं येलो मोझॅक सुद्धा याच्यामुळं पसरत नाही जास्त प्रमाणात, ते सुद्धा फायदा आहे. तर चारकोल रॉट, क्लोरेशियम रॉट आणि क्लो तुमचा रायझोक्टोनिया एरियल ब्लाइट म्हणजे महत्त्वाचे जे रोग आहे त्या सगळ्या रोगांना सुद्धा सहनशील आहे. त्यामुळे हे दोन वाणं मी तर असं म्हणेल की ज्या शेतकऱ्याला मिळेल त्या शेतकऱ्यांना अवश्य एक बॅग हुतुतू, एक बॅग खो खोची तुम्ही अवश्य पेरा. विदर्भात या वाणांशिवाय पर्याय नाही, ह्या कारण विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात तुमचा चारकोल रॉट, क्लोरेशियम रॉट आलाय. अजून काही जाती याला सहनशील आहेत, पण आपण जो अभ्यास केलेला आहे किंवा जे कंपॅरिझन केलेलं आहे, जसं आर व्ही एस एम अकरा पस्तीस नावाचं एक वाण आहे, ते सुद्धा या रोगांसाठी सहनशील वाण आहे. पण जे हुतुतू आणि खो खोचे वैशिष्ट्य आहे तेवढे चांगले वैशिष्ट्य त्यामध्ये नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना मिळेल, विदर्भात तर प्रत्येक शेतकऱ्यांना हे घेतलंच पाहिजे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा या वाणाचा वापर एक एक बॅग तरी करावा. विदर्भात तर याशिवाय पर्याय नाही, पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा एक एक, कारण तुमचं जालना, परभणी आणि नांदेडपर्यंत हा रोग आलेला आहे. फक्त बीड, धाराशिव, लातूर हे तीन जिल्हे, नगर आणि पुणे, सांगली, सातारा एवढे जिल्हे सोडले तर जवळपास हा रोग सगळीकडे पोचला आहे आणि पुढच्या वर्षी हा सगळ्या महाराष्ट्राला व्यापेल असं भीती वाटते. त्यामुळं हुतुतू, पांढरे फुलं, शेंगावर लव आणि रोगाला सहनशील आणि कालावधी याचा आहे साधारणतः अठ्ठ्याण्णव दिवस. त्यानंतर खो खो सुद्धा शहाण्णव ते शंभर दिवसाचा कालावधी आहे. याचा सुद्धा मध्यम फांद्या करणारे वाण आहे, पांढऱ्या फुलाचा रंग आहे आणि याचे सुद्धा केसावर लव आहे आणि रोगांना सहनशील जाती आहे. त्यामुळे या दोन्ही जाती या अत्यंत चांगल्या जाती आहेत. विदर्भातल्या प्रत्येक शेतकऱ्याला या जातींशिवाय पर्याय नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी एक एक बॅग तरी याचं उत्पादन क्षमता सुद्धा चांगली आहे. एवढे सगळे वैशिष्ट्य असून उत्पादन क्षमता सुद्धा चांगली आहे.
तुरीमध्ये अनेक वर्षाच्या मेहनतीनंतर आपल्याला बियाणं तीन वाणं आपण बाजारात यावर्षी आणतोय. अत्यंत कमी प्रमाणात याचं बियाणं आहे. सगळ्याच बियाणं मी जे काय यावर आता तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये सांगतोय याचं सगळ्याच वाणांचं बियाणं कमी आहे, कारण पहिलं वर्ष आहे बाजारात आणण्याचं. आतापर्यंत ट्रायलमध्ये होतं, एका झाडापासून बी तयार होते. अनेक वर्षाच्या मेहनतीनंतर मेहनतीनंतर चौथ्या पाचव्या वर्षी एक झाड मिळतं, सिलेक्ट कर केलं जातं, एका झाडापासून बी तयार केलं जातं आणि ते मग दोन चार पाच वर्षामध्ये त्याचं मल्टिप्लिकेशन होतं. तर तुरीमध्ये आपल्याला असं वाण पाहिजे होतं की ज्या वाणाचा कालावधी हा आपली सातशे सोळा किंवा चारू वगैरे जी लोकांची पसंती आहे लाल तुरीमध्ये, लाल तुरीमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात अंकुरशीचं चारू आणि आपलं बीडीएन सातशे सोळा हे दोन वाणं पेरल्या जातात, त्याचा कालावधी जवळपास सारखा आहे. तर बरेच वेळेस असं लक्षात आलं की डिसेंबरमध्ये येणारं जी धुवारी आहे त्याच्यामुळे या जातींचं खूप मोठं नुकसान होतं आणि त्यासाठी त्याच्यापेक्षा पंधरा वीस दिवस लवकर येणारं चांगलं वाण संशोधन करण्याचा आमचा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न होता आणि तो शोध आता संपला आहे. लाल क्रांती, त्याच्यामुळे त्याला नावही असं दिलंय, लाल क्रांती होणार आहे. पंधरा ते वीस दिवस लवकर येणारं वाण आहे, कालावधी हा त्याचा लवकर येणारा आहे. पाच सहा दाण्याच्या शेंगा आहेत, चोपड्या शेंगा आहेत. वांज रोगाला कमी बळी पडतं, मर रोगाला कमी बळी पडतं, फायटोथेरा ब्लाईट रोगाला कमी बळी पडतं. तिन्ही सुद्धा जे तुरीचे वाण आहेत हे वांज, मर आणि फायटोथेरा ब्लाईट या रोगाला सहनशील वाण आहेत. कालावधी यांचा वेगवेगळा आहे. लाल तुरीमध्ये लवकर येणारे वाण म्हणजे लाल क्रांती. हे बघा चोपड्या शेंगा, त्याला अक्षरशः पानं कमी आणि शेंगा जास्त आहे. हे आपल्या फार्मवरचे, आर एन डी फार्मवरचे फोटो आहेत. हे बघा सगळ्या शेंगा शेंगा, नुसत्या शेंगा, पूर्ण झाड त्याला जिकण्या लावा लागतात एवढं शेंगाचं वजन. हे बघा झुपकेच्या झुपके, लाल लांब शेवरा, क्लस्टर, जास्त शेंगा एका झुपक्याला आणि एका शेंगामध्ये पाच दाणे, चार दाणे, चारच्या वर चार पाच चार पाच असे दाणे. दुसरी व्हरायटी आहे लाल तारा. लाल क्रांतीनंतर लाल तुरीमध्ये लाल तारा, हिचा कालावधी बीडीएन सातशे सोळा किंवा आपली अंकुरची चारू जी आहे या कालावधीचं हे वाण आहे. याची सुद्धा उत्पादन क्षमता खूप चांगली आहे. हे सुद्धा मर आणि फ्युजेरियम विल्ट, फायटोथेरा ब्लाईट आणि स्टरिलिटी मोझॅक याला प्रतिकारक आहे. याचं सुद्धा उत्पादन क्षमता खूप चांगली. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, सहा ते सात दाण्याच्या शेंगा आहे. इथे पण बघा एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा.
सहा सात सहा सात दाण्याच्या झुपक्यात शेंगा लागतात. मोठा शेवरा असलेले ही सुद्धा लाल तारा. पण ह्या सगळ्या व्हरायट्याचं बियाणं कमी आहे, थोडं थोडं तुम्हाला विक्रेत्याला सांगितलं तर मिळेल. पांढऱ्या तुरीमध्ये अनेक वर्षापासून आपलं संशोधन चालू होतं, तो शोधसुद्धा मध्यम कालावधीची आहे, ती सफेदासुद्धा मध्यम कालावधीची. पांढऱ्या तुरीमध्ये जसं गोदावरी आहे, खूप चांगलं वाण आहे, ते आपल्या विद्यापीठाचं आहे, सुधारित वाण आहे. तसं आपण संशोधित वाण जे आहे हे सफेदा नावाचं नवीन वाण काढलंय, मध्यम कालावधीचं आहे, ते सुद्धा तुमचा झुपक्याच्या झुपक्या आहे. माझ्या शेतातला फोटो आहे, माझ्या स्वतःच्या शेतातला मी स्वतः काढलेला फोटो आहे. असे अक्षरशः पूर्ण झुपक्यानं पूर्ण एका बाजूला अशी पडतेस, इतक्या चांगला ही उत्पादन क्षमता याची चांगली आहे. अनेक वर्षाच्या तपस्येनंतर आपण आणतोय कापसाचं बियाणं, ते आहे छावा. या छावामध्ये किती वर्ष लागले आपल्याला? दरवर्षी शेतकरी म्हणत होते, साहेब कापसाचं बियाणं आणा, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. हा, मला माहीत आहे शेतकऱ्यांचा खूप मोठा विश्वास आमच्यावर आहे, त्यामुळं आपण जे काही बियाणं आणू बाजारात त्याची गुणवत्ता चांगली असेल, अत्यंत चांगली असेल, बाजारातल्या इतर वाणांपेक्षा चांगलं कुठलंही बियाणं असेल तरच आपण ते बाजारात आणणार आहोत. जसं की हुतुतू खो खो सोयाबीनमध्ये सगळ्यात उत्तम आहे, तुरीमध्ये असेल किंवा कापसामध्ये असेल, कापसाचं छावा नावाचं बियाणं यावर्षी आपण बाजारात आणणार आहोत. याचं काय वैशिष्ट्य आहे? मोठं बोंड आहे. जनरली बोंडाचा आकार मोठा असला तर दोन बोंडात अंतर जास्त असतं, दोन फांद्यात अंतर जास्त असतं, पण याच्यामध्ये उलट आहे. दो बोंड जरी मोठा असलं तर दोन बोंडातलं अंतर आणि दोन फांद्यातलं अंतर कमी आहे, त्यामुळं बोंडाची संख्या जास्त आहे. ओपनिंग याचं खूप चांगलं आहे, वेचायला कापूस फार सोपा आहे, वजनदार बोंड आहे. सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य याचं म्हणजे रिटेन्शन, म्हणजे तुमचं हे बघा ओपनिंग पहा कसं आहे. रिटेन्शन ज्याला म्हणतात, एका फांदीवर जास्तीत जास्त बोंडाची संख्या. हे बघा किती जवळजवळ बोंड आहेत आणि एका फांदीवर बोंडाची संख्या जास्त आहे, म्हणजे गळ कमी असलेलं वाण आहे. रस शोषण करणाऱ्या किडीला अत्यंत सहनशील वाण आहे. हे बघा कसं ओपनिंग आहे. या पद्धतीनं तुमचं नवीन कापसाचं बियाणं जे येतंय त्याचं नाव आहे छावा, हे येतंय. पण याचं तुम्हाला डीलरला सांगून ठेवावं लागेल, कमीत कमी सांगून तरी ठेवावं लागेल की बाबा बुस्टरचं जे बियाणं येईल छावा कापसाचं त्याचे मला दोन पाकिटं पाच पाकिटं जे काय पाहिजे ते माझ्यासाठी ठेव. त्यानंतर जिराफ कडवळ जे आहे हे ऑलरेडी लॉन्च केलेलं आहे आपण, याच्याबद्दल मागच्या एक दोन वेळेस सांगितलं सुद्धा. शेतकऱ्यांचं काय झालंय, आपल्याला ते ऐंशी शंभर रुपयाचं किलोचं कडवळ घ्यायची सवय लागलेली आहे.
आणि त्याच्यामुळं हे महाग वाटतंय, दोन अडीचशे रुपये किलो जे आहे हे आपल्याला महाग वाटतं. पण हे जे आहे हे कडवळ अत्यंत उत्कृष्ट आहे. हे जास्त प्रथिने आणि चवदार आणि पाचक चारा आहे. याचा चाऱ्या क्वांटिटी जास्त निघते, लसलसीत चारा आहे, जनावरं पूर्ण संपवतात, प्रोटीन्सचं प्रमाण जास्त आहे आणि उत्पादकता सुद्धा जास्त आहे. तीन कटिंग होतात, तीनही कटिंगमध्ये सारखंच तुमचा चारा निघतो. खूप चांगलं आहे. तुम्हाला एकदा जे शेतकरी चारा कडवळ लावणारे शेतकरी, मी त्यांना विनंती करेल एक पाकिट तुम्ही लावून पहा. तुमच्या जनरलपेक्षा जर कमी असेल तर पैसे त्या दुकानदाराकडून परत घेऊन जा. जनरल जे ऐंशी शंभर सव्वाशे रुपये किलो असतं त्याच्यापेक्षा हे दुप्पट चांगलं तुमचं बियाणं आहे. जिराफ नावाचं कडवळचं चाऱ्याचं बियाणं आहे. हे बघा, इतकं लुसलुशीत आणि इतकं मोठ्या प्रमाणात त्याला उत्पादन येतं. पंढरी बाजरी मी आताच म्हणजे आपले यावर्षी आता बांड बाजरी जी आपण विकतोय पंढरी नावानं, तर खूप चांगली बाजरी आहे. मध्यम कालावधी एकशे दहा ते एकशे एक सॉरी इथं माफ करा पंच्याऐंशी नव्वद दिवसाचा कालावधी आहे, चुकलं आहे. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कणीस घट्ट आहे. घट्ट कणीस असल्यामुळं त्यात पाऊस अवकाळी पडला तर पाणी शिरत नाही, पक्षी खायला थोडंसं त्याला त्याला लिमिटेशन्स येतात. चवदार आहे, रंग खूप चांगला आहे आणि खूप चांगलं बाजरीचं तुम्हाला हे उन्हाळी बाजरीसाठी, स्पेशली उन्हाळी बाजरीसाठी, खरीपासाठी आपली शर्वरी नावाची बाजरी, पण उन्हाळी बाजरीसाठी ही पंढरी अत्यंत उत्कृष्ट आहे. हे पंढरीचं कणीस आहे. हे बघा, एकदम घट्ट कणीस आहे, लांब कणीस आहे. त्यानंतर संकरित मका बी पी जी हंड्रेड. मक्यामध्ये क्रांती होणार आहे. आपला मका बाजारात जेव्हा येईल ना तेव्हा तुम्ही, मी एक विनंती करेल की एक बॅग तरी तुम्हाला मिळाली तर एक बॅग मका लावणाऱ्या शेतकऱ्यांनी एक बॅग तरी बुस्टरचा मका लावा आणि त्याच्या बाजूला कोणताही लावा, मुद्दाम पूर्ण नका लावू, एक बॅग तरी लावा आणि त्याच्या बाजूला तुम्हाला जो आवडीचा आहे तो मका लावा. तुम्हाला उत्पादन क्षमतेमध्ये बुस्टरचा मका बी पी जी हंड्रेड हा सर्वोत्तम राहील, सगळ्यात चांगलं उत्पादन क्षमता आहे. कारण याचं सेलिंग पर्सेंटेज खूप चांगलं आहे, पंच्याऐंशी टक्के सेलिंग पर्सेंट आहे. दाण्याचा आकार चांगला, दाण्याचा रंग चांगला, टॉपपर्यंत शेंड्यापर्यंत कणीस भरतं. आणि अशा अनेक वैश हे बघा, शेवटी भरून दोन दाणे वरती आहेत, रांगा जास्त आहेत, सगळे स्टे ग्रीन. मका काढताना सुद्धा मका हिरवा राहतो, त्याची कुट्टी करून जनावराला तुम्ही हिरवा चारा म्हणून सुद्धा खाऊ घालू शकता. असा मका बुस्टरचा मका आहे B P G hundred, B P G hundred अत्यंत उत्कृष्ट मका, अत्यंत उत्पादनक्षम, खरीपात आणि रबी दोन्ही पिका दोन्ही हंगामात चालणारा अत्यंत उत्कृष्ट मका आहे हा. पहा, तर ही मंडळी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मी जे काय तुम्हाला हे बियाणे सांगितले सगळं शुद्ध असणार आहे, अत्यंत उच्च गुणवत्तेचं असणार आहे, उत्पादन क्षमता खूप चांगली असणार आहे. फक्त एकच अडचण आहे, या वर्षी येणाऱ्या हंगामामध्ये पहिलं वर्ष असल्यामुळं बियाण्याचा याचा पुरवठा अत्यंत कमी राहील मागणीच्या पर प्रमाणात. त्यामुळं मी हा व्हिडिओ टाकला की जेणेकरून आपले जे संबंधित शेतकरी आहेत, आपले जे अटॅच शेतकरी, आपल्यासोबत जुळलेले शेतकरी, त्यांना बियाणं मिळालं पाहिजे. त्यासाठी ते त्या विक्रेत्याकडे जाऊन आत्ताच सांगून द्या की आम्हाला याचं बियाणं लागणार आहे, हे बियाणं ठेवा. म्हणजे ते काही बुकिंग करायचं ते करतील किंवा ते उपलब्ध करणं ठेवतील. तर मंडळी, या पद्धतीनं हे नवीन बियाणं तुमच्या सेवेत आणतोय आणि निश्चित बाजारातल्या इतर सगळ्या पिकांमधल्या सगळ्या वाणांपेक्षा तुम्हाला हे बियाणं आवडेल. धन्यवाद.